होमगार्ड सप्ताहानिमित्त नंदगिरी किल्ल्याची करण्यात आली साफसफाई. केंद्र नायक जिल्हा प्रशिक्षण केंद्राचे परिहार यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी सव्वा बारा वाजताच्या दरम्यान केंद्र नायक जिल्हा प्रशिक्षण केंद्राचे परिहार यांनी नांदेड शहरातील नंदगिरी किल्ल्यासमोर आपली प्रतिक्रिया देताना असे म्हटले आहे की नांदेड शहरातील नंदगिरीचा किल्ला परिसरात होमगार्ड दिनानिमित्त होमगार्ड सप्ताहाच्या अनुषंगाने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदरीलच्या या कार्यक्रमाबद्दल केंद्र नायक जिल्हा प्रशिक्षण केंद्राचे परिहार यांनी आज रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी सव्वा बारा वाजताच्या दरम्यान नांदेड शहरातील नंदगिरीचा किल्ला परिसरात आपली प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना दिली आहे. सदरच्या या प्रतिक्रियेमध्ये परिहार यांनी आजच्या या होमगार्ड सप्ताहानिमित्त सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत परिहार.
नमस्कार, मी अरुण परिहार, केंद्र नायक, जिल्हा प्रशिक्षण केंद्र होमगार्ड नांदेड. आज अ, नांदेड पथकातील एकशे पंच्याहत्तर पुरुष आणि पंच्याहत्तर महिला, एकूण अ, सर्व होमगार्ड बांधवांनी एक अ, होमगार्ड सप्ताह न- दिनानिमित्ताने होमगार्ड दिनानिमित्ताने सप्ताह आहे. या सप्ताहामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, ज्यामध्ये श्रमदान, स्वच्छता मोहिमा मोहीम अशा राबवण्यात आलेल्या आहे आणि यामध्ये नांदेड पथकातील सर्व होमगार्ड हे उत्साहाने सह सहभागी झालेले आहे. आज आमची टीम नंदगिरी किल्ला या ठिकाणी सकाळी सात वाजतापासून आलेली आहे आणि जवळपास चांगल्या प्रकारे त्यांनी श्रमदान या ठिकाणी केलेले आहे. होमगार्ड संघटनेने केलेल्या या उत्साही कामाचे कौतुक करण्यात आलेले आहे. माननीय जिल्हा समादेशक तथा अपर पोलीस अधीक्षक श्रीमान गुरव सर यांच्या मार्गदर्शनानुसार हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे आणि सर्व होमगार्ड बांधवांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आमचे होमगार्ड जेव्हा केव्हा असा प्रसंग येईल.
त्यावेळेस शासनाला प्रतिसाद देण्यासाठी सदैव तत्पर असतात. त्यामध्ये नैसर्गिक आपत्ती असू द्या किंवा मानवनिर्मित असू द्या आपत्ती असू द्या, त्यावेळेस जवान आमचे निष्काम भावनेने प्रेरित होऊन तत्पर असतात, हजर असतात. आदरणीय गुरव सर यांच्या आदेशानुसार, मार्गदर्शनानुसार हा पहिला उपक्रम आम्ही आज या ठिकाणी राबवलेला आहे. तर एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. त्यामुळे होमगार्डच्या मध्ये एक चांगल्या प्रकारे उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आदरणीय सरांनी जे लोकांना प्रोत्साहित केलेलं आहे त्यामुळे भविष्यामध्ये असेच समाज उपयोगी कार्यक्रम आम्ही राबवण्याचा आमचा मानस आहे. धन्यवाद.